नमस्ते सर्वांना, मी ममता तुमचं या चॅनलमध्ये खूप स्वागत करते अगदी मनापासून. उरलेल्या भाताला फक्त आपण कांदा टाकून फोडणी देतो, पण मी आज काहीतरी वेगळं करणार आहे. जे आपल्या घरात साहित्य उपलब्ध आहे त्यापासून बनतं आणि खूप सोपी पद्धत आहे. चला सांगते. सर्वात आधी ते भात मी एका टोपल्यात काढून घेतलेला आहे. त्यानंतर एक मोठा कांदा घेऊन त्याला उभा असं कट करून घेतलेला आहे. तुम्ही आडवा पण घेऊ शकता. त्यानंतर हा कांदा मी त्या भातामध्ये टाकून घेत आहे. त्यानंतर दोन कच्चे बटाटे घेतलेले आहेत, त्यावरची साल काढून घेतलेली आहे आणि त्याला मी बारीक खिसणीनं खिसून घेणार आहे दोन्ही पण बटाट्याला. कांदा, बटाटो आणि भातामुळं खूप छान चव येते याला, म्हणून दोन बटाटे घेऊन त्याला खिसून घेतलेले आहे. त्यानंतर हे खिसलेल्या बटाट्याला बटाट्याला पाण्यात टाकून छान धुवून घेऊन त्यानंतर भातात मिक्स करायचं आहे. हे बघा, मी धुवून घेतलेलं आहे आणि आता भातात टाकून देत आहे. कांदा, बटाटो आणि भात आता तिघाला हाताने मी एकजीव करून घेणार आहे. तुम्हाला कांदा जर बारीक करून टाकायचं टाकू शकता, मला लांब आवडतं म्हणून मी लांब करून टाकलेला आहे. छान याला हातानं मळून घ्यायचं, पाणी वगैरे काहीच टाकायचं नाही. एक दोन मिनिट छान याची मसाज करून घ्यायची आहे तिघाची. त्यानंतर आपल्याला मसाले ॲड करायचे जे आपल्या घरात अवेलेबल आहेत ते. सर्वात आधी एक चम्मच मी जिरा टाकून घेत आहे. त्यानंतर हळद टाकायची. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता, तुम्हाला जसं लागतं तसं. चवीपुरतं मीठ टाकायचं. त्यानंतर आलं आणि लसूण हे मी वाटून घेतलेलं आहे ते टाकून देत आहे. त्यानंतर एक मिरची बारीक कट करून घेतलेली आहे ती पण टाकून दिलेली आहे. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर टाकून देत आहे. तुमच्याकडे असेल तर टाका, नसेल तर चालतं. त्यानंतर थोडंसं तेल टाकायचं वरून आणि एक बारीक दोन चम्मच बेसन पीठ घेऊन बेसन पीठ टाकत आहे मी यामध्ये, तुम्ही बघू शकता. आता ह्या सर्व मिश्रणाला पाणी न टाकता हातानं छान मळून घ्यायचं आहे. दोन मिनिटामध्ये हे पीठ छान मळतं, याला पाणी वगैरे काहीच लागत नाही, कारण कांद्या आणि बटाट्यामध्ये पाणी असतं म्हणून पाण्याची काहीच गरज नाही. हे बघा, खूप छान पीठ मळलेलं आहे, तुम्ही बघू शकता. एकदम सोपं आहे, काही वेळ लागत नाही, खूप फास्ट होते. त्यानंतर आपल्याला काय करायचं, आता हातामध्ये पीठ घेऊन छोटे छोट्या अशा वड्या बनवून घ्यायच्या आहेत. हे बघा अशा, आणि याला मी साईडला ठेवते. सर्व वड्या मी बनवून घेतलेल्या आहेत, हे बघा असं. त्यानंतर गॅस चालू करून गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे. तेल टाकून तेल छान असं गरम करून घेतलेलं आहे. हे बघा, तेल छान गरम झालेलं आहे आपलं. त्यानंतर आपण जे बनवलेल्या वड्या आहेत ना, ते वड्या टाकून द्यायच्या आणि तेलात टाकल्यानंतर लगेच त्याला झाऱ्या लावायचं नाही, कारण भात वगैरे असल्यामुळे ते बाजूला होतं. दोन मिनिट थांबायचं. त्यानंतर याला दोन्ही साईडनं छान असं गोल्डन कलर येईपर्यंत तळून घ्यायचं. तुम्ही बघू शकता मी पलटून घेत आहे. छान तळतात दोन मिनिटामध्ये. गॅस बारीक ठेवायचं नाही, फुलच ठेवायचं गॅस. त्यानंतर हे छान तळल्यानंतर याला बाजूला काढून घ्यायचं. तुम्ही बघू शकता किती छान तळत आहेत. हे बघा, मस्त झालेले आहेत. आता मी याला साईडला काढून घेते आणि तुम्ही याला सॉससोबत पण खाऊ शकता, असंच पण खाऊ शकता. खूप टेस्टी लागते आणि एकदम सोपी पद्धत आहे, सर्वजण आवडीनं खातात. तुम्हाला जर आवडली तर नक्की ट्राय करा. आणि हो, तुम्ही अजून चॅनेलला लाईक सबस्क्राईब जर केलं नसेल तर नक्कीच करा. बाय, भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खा आणि मस्त राहा. Bye bye.